आज होतीत भावानो कामं ढीग. मामा आणि मी असं घरातनं बाहेर पडलेलोच, तेवढ्यात पिल्ल्याला जे आवाज आला, पिल्लं रडायच लागलं, अंकल मी पण येणार. मामाला म्हटलं त्याला बी घे, उगाच लहान म्हणून रडलं की कसं तरच वाटते हो. मग पहिला आलो गंगावेशीत, आमच्या इथं सुयादा असते. सुयादाला म्हटलं पानाचा विडा तेवढा दे रे. मग सुयादानं मला असा पानाचा विडा दिला आणि जरासा असं व्हिडिओत बघ म्हटल्यावर त्यानं असा लगेच हात केला. तिथनं मग आलो बँकेत, माझं काम होतं जरासं. मग ह्या आमचा अक्षिदा, अक्षिदाला असं व्हिडिओत घेतल्यावर ते अक्षिदा म्हणा लागलं, ए गपरे गपरे गपरे, मी व्हिडिओत घेतल्याशिवाय राहते. मग त्याला असं व्हिडिओत घेतला. भावा म्हटलं माझं ATM हरवले. मग एवढा काय विषय आहे म्हटला. मग त्यानं लगेच मला फॉर्म दिला, ह्यो फॉर्म भर. मग त्याला फॉर्म भरून असा दिला आणि भावानं मला लगेच एका मिनिटात ATM देऊन पण टाकला. म्हटला एक तासाभरात ॲक्टिवेट कर, लगेच होते म्हटला. मग आज गुरुवार म्हटलं स्वामींच्या मंदिरात या लागते म्हटलं. मग मामा मी पिल्लू असं लगेच स्वामींच्या मंदिरात आलो, स्वामींचं जरा दर्शन घेतलं आणि हे पिल्ला असं लगेच पळत येते बघा माझ्याकडं. मग उद्या हाय म्हटलं आपलं 26 जानेवारी, पिल्लीला झेंडा घेऊया म्हटलं. मग झेंडा घेतला पिल्लीला आणि पिल्लं झालं खुश. पिल्लं झेंडा बघून हरकायला लागलं. तिथनं मग डायरेक्ट यायचं होतं आम्हाला केवीस फूडमध्ये. केवीस फूडमध्ये आले, हे भाऊ आपल्यावर जाम खुश आहे. हा हे सारखं म्हणते भावा तुझं व्हिडिओ लय भारी असतात आणि आम्हाला व्हिडिओ तेवढे घे, व्हिडिओत घे. भावाला मटेरियल सांगले, एवढं मटेरियल तेवढं काढून दे. भावानं लगेच काढून दिलं आणि भावाला सांगले एक प्रिंटचा केक आहे आणि भावानं प्रिंट पण लगेच मारून दिला. संध्याकाळी दुकानात बसलेलो, हे आमचं सर आहेत शिंगणापूरचं कृष्णात सर, ते म्हटले आम्हाला कधी व्हिडिओत घेणार. मग त्यासनी पण व्हिडिओत घेतलं. व्हिडिओ कसा आहे म्हटल्यावर ते एक नंबर असतात, विषय नाही. आणि मागच्या वर्षी त्यांच्या मुलगीला ह्यो केक बनवलेला बघा.